हाय, आज आपण बजाज आर्ट गॅलरीत आलो आहे. इथे येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे इथे माझ्या मावशीच्या सिरॅमिक्स आर्टवर्कचं exhibition आहे, पेंटिंग्ज आहेत मावशीचं आणि मावशीच्या मिस्टरांचं. सो मी इथे आलेच आहे आणि खूप छान छान काही काही केलं आहे तिने स्वतः. तर ती प्रोसेस काय आहे किंवा काय एक्झॅक्टली कसं कसं म्हणजे प्रोसेसच रादर काय आहे ते बघण्यासाठी मला असं वाटतं की हा व्हिडिओ करते मी. तर ते बघत जाऊया आपण काय काय गंमत येणार आहे. तर आता ह्या व्हिडिओमध्ये मी कमी बोलणार आहे, मावशीच जास्त बोलणार आहे, <laughs> कारण मी तिला विचारणार आहे की काय काय कसं कसं झालं. तर प्लीज जशा तुम्ही माझ्या झाडांच्या ब्लॉगला कमेंट्स केल्यात की आईच बोलती आहे, तुम्ही बोलतच नाही आहात वगैरे वगैरे, कमेंट्स प्लीज करू नका. कारण मला असं वाटतं की ज्याला ज्या गोष्टीतलं जास्त कळतं त्याने बोलावं. आणि असं काही नसतं की आता 45 वर्ष झाली, 50 वर्ष झाली तर तुम्हाला एवढं येत नाही का वगैरे, असं काहीच नसतं. आपली शिकण्याची प्रोसेस ही अव्याहत मरेपर्यंत सुरूच राहिली पाहिजे. रादर मी ज्या फील्डमध्ये काम करते किंवा मी जे काही करते त्यातलं मला बरंचसं माहिती असतं, मला डिटेल सगळ्या गोष्टी माहिती असतात. पण झाडांच्या बाबतीत म्हणा किंवा हे फील्ड तर मला अगदीच नवीन आहे. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की तिची पेंटिंग्स जी असतात तर ती मीच विचारते की ह्याचं काय अर्थ आहे, नक्की काय म्हणायचं आहे. तर ज्याच्यातलं आपल्याला कळत नाही त्याच्यात आपण गप्प बसलं तर त्याच्यात काहीच कमीपणा नाही आहे असं मला वाटतं. सो ह्या ब्लॉगचा उद्देश मी जास्त बोलण्यापेक्षा आपल्याला खूप छान छान गोष्टी कळण्याचा आहे, तर आपण तो एन्जॉय करूया.
आता खरं म्हणजे ना हे ना सिरॅमिक स्कल्पचर्स आहेत आणि मी पेंटिंग करते किंवा स्कल्पचर्स करते किंवा टेराकोटा करते तेव्हा माझं सराउंडिंग जे आहे किंवा मी जे अनुभवते तेच त्या पेंटिंगमध्ये येतं किंवा स्कल्पचर्समध्ये येतं.
पण हे कशाचं केलं आहे ते?
फक्त यावेळेला मी माध्यम बदललेले आहे, ते सिरॅमिक आहे.
पण मग हे माती वेगळी असते काही?
म्हणजे हां, हे ह्याला ही स्टोनवेअरची माती आहे, म्हणजे ह्याच्यात 2-3 माती मिक्स करून ती माती तयार केली होती.
तू मला सांगत होतीस ते कलर्सचं सांग की कलर्स कसे येतात, मग ती भट्टी कशी?
हां, आता हे पहिल्यांदी ना हे बिस्किटिंग केलं जातं, म्हणजे माती, कच्ची मातीचं स्कल्पचर करतो आपण, ते सुकवतो आणि पूर्ण सुकल्यानंतर ते 800 डिग्रीला फर्नेसमध्ये भाजलं जातं आणि मग ते बिस्किटिंग म्हणतो आपण त्याला.
हो. हम्म.
आणि नंतर मग काचीकरण म्हणजे ते ग्लेज म्हणतो आपण ते, की वेगवेगळ्या रंगाचे ग्लेजेस असतात आणि केमिकल ग्लेजचा एक बेस असतो, त्याच्यात मिक्स करून ते ॲप्लिकेशन करायचं असतं.
हम्म.
पण हे ॲप्लिकेशन खूप थिक असावं लागतं, तर त्याचे रंग येतात. आता काय हे मी पहिल्यांदाच वेगळं, हां आहेत ना, म्हणजे ऑक्साईड्स आहेत, ऑक्साईड्स ते ग्लेजच्या बेसमध्ये मिक्स करायची आणि ती लावायची.
हो. पण मग रंगासाठी वेगवेगळे रंग नाही घालायचे?
मग त्याचं कोबाल्टचा निळा रंग येतो, कॉपरचा असा हिरवट, हा कॉपर आहे ते हिरवट रंग येतो.
हो. किती गोड आहे हे पण.
म्हणजे हे कमळाचं हे म्हणजे हां, त्याला पाकळ्या गळून गेल्यानंतर ते बिया येतात ना त्या.
बेस. ओ.
आणि मी आत्ताची जी माझे हा जो विषय आहे, विषय म्हणण्यापेक्षा मी वाशींपासून मी झाडं वाढवते, ते त्यांची प्रोसेस बघते.
हम्म.
म्हणजे झाड वाढण्यापासून त्याला कळी, फूल, मग त्याचं फुलल्यानंतर परागीकरण होतं, ते मग कोण करतं, कीटक करतात किंवा निसर्गतःच त्याची सोय केलेली असते परागीभवन होण्याची, किंवा मग ते बीज तयार झाल्यानंतर ते बीजाचा प्रसार कसा होतो तो सुद्धा निसर्गाने सगळ्या त्याच्या सोयी केलेल्या असतात. तर ती इंटरेस्टिंग प्रोसेस आहे आणि ती मी सतत ऑब्झर्व करत आणि त्याच्यातून मिळणारे बियांचे, फुलांचे वेगवेगळे आकार हे खूप छान आकर्षक वाटते मला.
बघत असते. हां. पण मग हे म्हणजे कठीणच आहे हे सगळं, म्हणजे असं हुबेहूब करणं.
हां, मग हे ना हुबेहूब म्हणण्यापेक्षा ना जे तुम्ही आत जे ऑब्झर्व करताना ते तुमच्या हां, ते बसतं मनात आणि मग आपोआप बाहेर येतं.
आत असतंच. येतं ते. तुला असं वाटतं की ते येतं आमच्याकडे.
हां, हां.
आम्ही कमळ करायला गेलो तर त्याचं काहीतरी म्हणजे सदाफुली झाली तरी खूप आहे.
<laughs> नाही, मग हे हे पाकळ्या गळल्यानंतर ना हे हिरवट असं, मग ह्या बिया हळूहळू पक्व होतात आणि त्या काळ्या होतात आणि हे होऊन मोठं होऊन त्या काळ्या बिया पडतात, परत त्या रुजतात. हे एक सायकल आहे. हां, आणि हीच थीम आता सगळीकडे तुला बघायला मिळेल. आता ह्या प्लेट्स केल्यात. खरं म्हणजे ना ह्या आत्ताचे तू डायमेन्शनल बघितलं ना, 3 डायमेन्शनल, हे 3 डायमेन्शन्स आहेत, पण तिसरं डायमेन्शन खूप कमी आहे, म्हणजे 2 डायमेन्शनल असं एक फील येतोय त्याला.
बरोबर.
इथे पण तोच वेळ तुम्ही एका रुईच्या बीचं मी सेक्शन बघितला ड्रॉइंग, तर ते त्याच्यात ना हा जो भाग आहे ना तेच अशा खवल्यासारख्या अशा त्या बिया एका येत असतात.
हो. हां. हां.
पण मला हे काम करताना मी काय करते की माझ्याकडे असलेलं काही आकार, माझे विचार आणि असं एकत्र कॉम्बिनेशन असतं ते, त्याच्यामुळे हे थोडं नेहमीचं जे रिअलिस्टिक जे ऑब्जेक्ट आहे, नॅचरल ऑब्जेक्ट, त्याच्यापेक्षा हे वेगळं होतं. ड्रॉइंग आहे जास्त लाईन्स, कारण काही फुलामधले पराग किंवा ते बीजकोश असतात त्याचे किंवा बीजांड असतात, असे छोटे छोटे जे भाग असतात जे परागीभवनासाठी आवश्यक असतात, त्या सगळ्याचा आकार वेगवेगळा आणि सुंदर असतो. तर ते आकार मी इथे एनलार्ज केलेले आहेत.
बरोबर.
आणि ते मग आता कंपोजिशन म्हटलं की ते पहिल्यापासून तुमच्या अंगात भिनलेलंच असतं सगळ्या, कारण आपण शिकतो त्या सगळ्या गोष्टी आणि ते आपोआप येत जातं.
हो. तर आता गंमत म्हणजे हे ही जी टिकली दिसते ही टिकली म्हणजे हे चित्र सोल्ड आउट झालेलं आहे. चित्र नाही, ही प्लेट म्हणू शकतो आपण. आणि सोल्ड आउट झाल्यातला आनंद असा असतो की हे आपण केलेलं काम आहे, हे लोकांपर्यंत पोहोचणार आहे, ते त्यांना कळलंय आणि त्यामुळे आम्हाला खूप छान वाटतं. मावशीचे जेव्हा एक्झिबिशन्स असतात तेव्हा किती किती काय काय लोक, किती चित्र गेली, पेंटिंग्स पण करते ती, तर किती चित्र गेली, किती असे काय आर्टवर्क्स गेले, याचं आम्हाला खूप कौतुक असतं की ते तिला जे म्हणायचं ते पोहोचलंय लोकांपर्यंत आणि ते त्यांना आवडतंय. हे खरंच छान फिलिंग असतं.
वॉटर लिलीचा बोंड असतं आणि वर पाकळ्या सुकल्या की त्याला ते हे फुटतं आतमधलं आणि ते परत पाण्यात पडून त्याचे परत ते तयार होतात झाडं.
हो.
तर त्यातले फॉर्म आहेत हे. आणि पाण्याचं सिम्बॉल हां सगळे, हां हां, फक्त ते वेगवेगळे आकार त्याचे, काही ठिकाणी तो पार्टली घेतलेला आहे, काही ठिकाणी एनलार्ज केलेला आहे, काही ठिकाणी त्याचा देठच मोठा केलेला आहे, काही
हे म्हणजे सायकल्सच आहेत ना, म्हणजे लाईफ सायकल टाईप. पण मग आता हे करताना आता त्या म्हणजे तसंच भट्टीत हे करायचं का कलर्स आणि हे यायला?
हां, मग पहिल्यांदा बिस्किटिंग झाल्यानंतर ऑक्साईड बेस ग्लेजच्या बेसमध्ये मिक्स करून अप्लाय करायचं. ते सुकल्यानंतर परत 1200 हां, आधीच कोरलेलं असतं, मी बिस्किटिंगच्या आधी कोरलेलं असतं ते.
पण मग तू हे चित्र आधी कोरून घेते त्या ह्याच्यावर, म्हणजे त्या मटेरियलवर तुझ्या त्या मातीवर चित्र कोरायचं.
हां, मातीची जी प्लेट करतो आपण त्याच्यावरती कोरून आपण ड्रॉइंग करतो. हां, म्हणजे
हा, पण मग त्याचे आता कलर्सचे शेड हे येतील ते येतील की आपण करायचं?
हां, नाही येतील म्हणजे आपण जरी केल्या तरी त्या त्या भट्टीमध्ये मिळणाऱ्या त्याला ऑक्सिजन मिळतो किंवा हीट जे मिळते त्याप्रमाणे ते, आणि मिक्सिंग तुम्ही काय ऑक्साईड कसं मिक्स केलेलं आहे त्याच्याप्रमाणे ते कलर्स येतात.
ओ, भट्टीत वेगळ्या.
काही तुम्हाला आवश्यक म्हणजे तुम्ही जे अपेक्षा केलेली असते ते कलर येतातच असं नाही.
बरोबर. फारच सुंदर.
आता हे सुरणाचा हा कंद आहे आणि ह्या वरचं त्याचं फूल आहे, ते उमलल्यानंतर ही अशी पाकळी तयार होते आणि त्याला खूप सुंदर रंग असतात. हे म्हणजे खूप आणि किती असं छान पातळ, ज्या पाकळीचा जो पातळपणा आहे तो.
पण हे पण फारच सुंदर आलं म्हणजे. हो,
आणि हे सगळे मी थोडंसं कसं ट्रान्सपोर्टला थोडं सोपं पडावं म्हणून मी असे असेंबल करता येतील असे केलेले आहेत.
सेपरेट केलं. पण अदरवाईज कसं ठेवायचं ते, म्हणजे ठेवायचं कसं ते असंच?
हां, हे असंच, हो, हे असंच डिस्प्ले सारखं असाच, म्हणजे स्कल्प हे पण तेच आहे, फक्त सुरण.
म्हणजे घरी आपण जर घेतलं ते तर डिस्प्ले त्याचा असाच आहे. आणि हे काय?
आता हे उमललं आहे पूर्ण, हे उमललेलं आहे.
अच्छा,
खरं ब्लू आणि म्हणजे ब्राऊन, डार्क ब्राऊन किंवा मरून असा अपेक्षित होता थोडासा, कारण मला याला कॉन्ट्रास्ट हवा होता, पण तो नाही आला. कोबाल्ट जास्त झाल्यामुळे तो ब्ल्यू जास्त आला आणि बाकीचे रंग गेले.
म्हणजे अशा टाईप तुला हवा होता थोडा तरी.
हां हां, हे जे ब्राऊन आहेत असं हे रंग हवे होते मला त्याच्यात, पण ते नाही आले.
उलट ती अशी ब्लू वाली थीम झाली.
हा सगळीकडेच कोबाल्ट जास्त झालं आहे. प्रत्येक स्कल्पचरला ना मी हां, हे त्या रंग तसा वाटतो, रुईच्या फुलाचं दुसरं आहे पण रंग तसा वाटतो.
हे रुईच्या फुलांसारखं आहे ना? तशी पण वाटतात. हो,
चिकटवून जर केलं ना मी तर हे कदाचित तुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मी ते जेव्हा तुम्हाला पॅकिंग करायचं तेव्हा हे काढू शकतो आपण, असं केलं आहे.
ह्याच्यात भरायचं का?
ह्याच्यात आहे, ह्याच्यात घालायचं ते इकडे लागेल.
पण हे बुरशी अनेक प्रकारच्या बुरशी आहेत आपल्याकडे, त्यांचेही रंग आणि टेक्स्चर्स खूप सुंदर असतात. मग बघताना ते खूप हार्श वाटतं, पण तुम्ही हात लावला तर ते खूप असं मऊ असतं. तर तो फील मी इथे आणण्याचा प्रयत्न, ही आतमध्ये जाते ना हा भाग इथे आतमध्ये गेला असं की तो खूप नरम असेल आणि थोडासा लोडेड असेल तर तो कसा दिसतो, तो फील आणायचा होता मला. जुईचं फूल म्हणजे जांभळं आणि एकदम सिमेट्रिकल आणि सुंदर असं डेकोरेटिव्ह असतं. तर ते मला कधीपासून मला तो आकार डोक्यात होता की हा आपल्या दृष्टीने कसा तो सिम्प्लिफिकेशन करून त्याचं स्कल्पचर कसं होईल, तर ते मी इथे केलं आहे. हे पण थोडं असेंबल करता येतं, हे काढता येतं, हे जस्ट पॉटसारखंच आहे. पण झाडाला जेव्हा मुंग्या असतात, ते मुंग्यांची अंडी म्हणा किंवा कुठल्याही किडीची अंडी किंवा त्या अशा एकदम जवळजवळ असतात. तर हे टेक्स्चर मी इथे झाडाचा खोडाचाच भाग केला आहे मी हा. आता ह्या बिया, बी जेव्हा कोंब येतो ना त्याचं,
हो.
हे ही पानं आहेत, हे मूळ आहे आणि हा कोंब आलेला आहे. सेम हे आहे.
आणि त्याच्यावर फिगर काढ.
हां, आता थोडक्यात काय, माणसाने पण ह्या बीज प्रसारासाठी किंवा असं झाडांच्या वृद्धीसाठी काहीतरी प्रयत्न करावे किंवा बीज सांभाळून ठेवावं किंवा त्यांचं संवर्धन करावं, याच्या संदर्भातली ती ड्रॉइंग्स आहेत त्याच्यावर. ह्या दोन्ही पण शेंगा आहेत इथे. इथे टेक्स्चर जास्त मी वापरले जस्ट. इथे तुला परत बीमधून आतमध्ये परत ते छोटं बी बाहेर आलं आहे, म्हणजे हे कव्हर आहे, ह्याचं बी बाहेर आलं आहे. इथे फक्त आता नेचरमधले जे टेक्स्चर्स आहेत ते इथे आणण्याचा प्रयत्न केला आहे. या बाजूला इथे हे बघ, हे मला हे इथे पण छान आहे, पाठीमागची बाजू सुंदर आहे ह्याची. सुरुवातीला मी फिगरेटिव्हच करायची ना ड्रॉइंग, इवन टेराकोटामध्ये सुद्धा किंवा स्कल्पचर्ससुद्धा मी फिगर्स करायचे. पण आता हे सगळे स्कल्पचर्स केल्यानंतर मी जेव्हा प्लेट्स करायला घेतले ना तेव्हा मी परत ड्रॉइंगच करायला, मग मला लक्षात, अरे आपण आपला विचार वेगळा आहे आणि आपण काय करतोय. मग मी हे थांबवलं आणि परत तेच कंटिन्यू ड्रॉइंग केलं. म्हणजे इथे परत हे कणीस आहे, हे चतुर आहे किंवा मधमाशी आहे, ते हां, मग ह्यांचा
परागकणाचं, परागीभवनाचं.
खूप हातभार आहे ना परागीकरणासाठी, मग ते आकार आहे त्याच्यामध्ये. त्याच्यावर परत सगळे वनस्पती आणि फुलं पानं. बऱ्याच प्रकारच्या बुरशी असतात ना, त्याचा खूप दिसायला खूप सुंदर असतात. मशरूम सारखं म्हणतो आपण मशरूम, त्या पण मशरूमसुद्धा वेगवेगळ्या आकाराचे असतात. हा मशरूमचा प्रकार आहे. हे खरं आहे, असं असं पण फुललेलं असतं, पण ते हे झाकलं जाईल म्हणून, आणि मला हे टेक्स्चर खूप हवं होतं म्हणून मी त्याला खाली घेतलं. फक्त बिस्किटिंग केलेलं होतं आणि त्याच्यानंतर मग फर्स्ट लेअर मी ॲप्लिकेशन बेसचा दिलेला नव्हता, त्याच्यामुळे हे जास्त चांगलं. हे परत आतमध्ये पॉट आहे, फिक्स आहे ते.
अच्छा, हे सगळं
एकत्र आहे.
पण दरवेळेला पेंटिंग्समधनं काही सांगायचं म्हणजे असतोच काही मेसेज की जनरल आपल्याला छान वाटतं असं हे करतो?
नाही, असं नाही. कसं आहे माहिती आहे, जेव्हा जेव्हा कुठलाही कलाकार कुठली कलाकृती करतो तेव्हा त्याच्या मनातले भाव आणि बघणाऱ्याच्या मनातले भाव एकसारखे असतीलच असं नाही. तो त्याच्या दृष्टीने त्याची कामं करत असतो. पण जेव्हा आपण चित्र बघतो किंवा स्कल्पचर बघतो तेव्हा ते जेव्हा ते आवडतं का, त्याची ज्या संवेदना असतात त्या आणि आपल्या त्या आपल्यापर्यंत पोचतात किंवा आपल्याला जे काही वाटतं तेच ते काहीतरी म्हणत असतं असं वाटतं आपल्याला, म्हणून ते आवडतं.
पोचतात.
आता इथे फक्त कम्युनिकेशन म्हणा किंवा संवाद महत्त्वाचा आहे. कोणीतरी कोणाला तरी काहीतरी सांगतंय बस, याच्या पलीकडे काही नाही आहे.
काहीतरी सांगतंय. हो.
आणि हे ह्या सगळ्या हे डेली लाईफ जे माझं होतं त्याच्याशी सगळं निगडीत आहेत कुठेतरी, म्हणजे हे सगळं काल्पनिक नाही आहे. तरी त्याचे तुला पाठीमागचे जे डोंगराचे आकार किंवा हे असतात आहेत परत, पण मी माझ्या फिल्टरमधून ते वेगळे केलेत.
बरं.
हां, आणि ही जी पाणकोंबडी म्हणतो आपण किंवा पाणकोंबडीच म्हणतो त्याला, तर ती आपल्या घरामध्ये, घराची म्हणजे पोर्चमध्ये तिने घर केलं होतं आणि तेव्हापासून मी तिला ऑब्झर्व करते. ती किती सुंदर आकार होता तिचा, रंग, तिचं चालणं डौलदार, हे सगळं कुठेतरी डोक्यात भिनलं होतं, तर ते आलं. असे कितीतरी असे आकार आहेत की ते प्रत्यक्षात मी बघितलेले आहेत आणि ते पेंटिंगमध्ये उपयोगात. म्हणजे खूप प्रत्येक फिगर काही ना काहीतरी सांगताना दिसते किंवा तिला काहीतरी सांगायचं असतं. माशा आहेत त्यातले. सगळीकडे एकच धागा तुला दिसेल काम करतानाचा, निसर्गाशी संबंधित आणि मानवाचा निसर्गाशी संबंध.
पान आहे हे बघ, हे एवढं मोठं पान आहे, मग तुम्हाला हवा तो आकार तुम्ही एनलार्ज करू शकता.
आता ही जी माझ्या मागे पेंटिंग्स दिसतात सगळी, ती राजदादाची आहेत. तर आपण त्याला विचारूया. राजदादा म्हणजे माझ्या मावशीचे मिस्टर. हे दोघंही याच फील्डमध्ये आहेत. जसे आम्ही दोघंही ॲक्टिंग फील्डमध्ये आहोत, तसे हे दोघंही या फील्डमध्ये आहेत. आणि खूप कमाल असं काम आहे त्यांचं. आणि मला असं वाटतं की नुसतंच काहीतरी काम करण्यापेक्षा ते त्यांचं सतत नेचर, निसर्गाशी कनेक्शन असतं किंवा सोशली ते खूप कनेक्टेड असतात. की राजदादा तर फारच, म्हणजे त्याची फोटोग्राफीसुद्धा, म्हणजे तो त्यातून काही ना काहीतरी, काही ना काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कळत असतात आणि ते सोशली कनेक्टेड असतं. म्हणजे समाजात आपल्या आजूबाजूला काय घडतंय ह्याच्यातलं काहीतरी एक उचललेलं असतं त्याने आणि त्या बाबतीत बोलणारं असं त्याचं प्रोजेक्ट असतं. म्हणजे ते पेंटिंग असेल, फोटोग्राफ असेल किंवा तोही सिरॅमिक करतो बऱ्याच वेळा, तर ते सगळे तसे मेसेज देणारे असतात. तर त्याची पेंटिंग्स आहेत, आता बघूया. तू मातीचं हे केलंयस का? म्हणजे का ब्राऊन कलरच आहे?
हे अर्थ कलर्स म्हणजे रेग्युलर माती कलर वापरतो ना आपण, त्याप्रमाणे.
ही सिरीज होती ना तुझी, म्हणजे भोवरा आणि हे पण, हे सगळंच आहे राहतं ना ग्लास.
हो, हे आता हो.
ह्याचं काय आहे? हे कानासारखं दिसतं हे. हे दिसतं.
आता कसं ह्या वर्षीचा प्रोजेक्ट आम्ही असा विचार करून केला होता की निसर्ग आणि वाजणारं शहर,
हां, राईट. तुझं कविताच आहेत ना त्या?
असं वाजणाऱ्या शहराचा कविता संग्रह आहे.
हां,
पण एक वर्षापूर्वी आम्ही असं डिझाईन केलं होतं की आपल्याला अशा पद्धतीचं काम करायचं आहे. माणिक निसर्गावर बोलेल, मी या वाजणाऱ्या शहरावर बोलेल.
शहरावर. हां,
आणि त्याप्रमाणे आम्ही कामाचं डिव्हिजन्स केले होते. त्याच्यामध्ये सिरॅमिक्स करणार आणि मी पेंटिंग्स आणि फोटोग्राफ्स आणि डॉक्युमेंटरीज असं सब्जेक्ट केलं.
पेंटिंग. हो,
आणि दुसरा म्हणजे माझा कविता संग्रह आलेला आहे, तो कविता संग्रह मी या इंट्रोड्यूस केलेला आहे याच्यामध्ये.
त्याच्यात. हां, करेक्ट.
तर वर्षभर काम करायचं आणि ते एक्झिबिट करायचं,
हां, आणि ते वर्षभर काहीतरी एक त्याच्या मागे एक हेतू, हां, कॉन्सेप्ट घेऊन.
कॉन्सेप्ट असं.
करेक्ट.
तर हे टेम्परा म्हणतो आम्ही ज्याला, ज्याच्यामध्ये मातीचे कलर्स असतात आणि रंग म्हणून आम्ही त्याचं ॲप्लिकेशन करतो. पण हे जयपूर टेक्निक म्हणतो की ज्याच्यामध्ये सोक केलेला पेपर असतो, वॉटर सोक केलेला पेपर असतो, त्याच्यावरती रंग वापरून ड्रॉइंग केलेलं असतं.
हो. हं. पण मग हे डायरेक्ट तू रंगानेच ड्रॉइंग करतो की आधी करून घे?
हां, आणि नाही, रंगाने ड्रॉइंग करावं लागतं, कारण ह्याच्यामध्ये थोडंसं कंट्रोल लागतो आपल्या हाताला.
अच्छा. हं, हं.
आणि ह्याचं कसं लिमिटेड कलर्स आहेत आणि त्या कलर्समध्येच मला काम करायला लागतं.
बरोबर.
आणि मुळात ह्या सगळ्या चित्रामध्ये माणिकची चित्र आणि माझी चित्र ह्याच्यात तुम्हाला कॉन्ट्रास्ट दिसेल.
हं.
माझी चित्र हां कलरफुल आहे आणि बेसिकली फिगरेटिव्ह आहे.
तिचं खूप कलरफुल आहे. हां.
माझ्या फिगरेटिव्हपेक्षा सिम्बॉलिक जास्त आहे.
करेक्ट, करेक्ट.
तसं ह्याच्यात आता इथे बघितलंस तर तुला साधारण असं लक्षात येईल की वाजणारी सिटी असते ना, त्याचा एक सिम्बॉल मी वापरलेले आहे.
हां.
मग हे कसं असतं, काम करता करता ते सुचत जातं आणि सुचता सुचता ते फॉर्म्स निर्माण होतात.
सुचत जातं, राईट.
जसं हे एक लाईफची कन्सर्न आहे की आपण नेहमी म्हणतो की अर्धा ग्लास भरलेला आहे, अर्धा ग्लास रिकामा आहे, तर ते आमच्या दोघांचं प्रतिबिंब आहे. प्रत्येक ठिकाणी असं कामाचं बघशील की त्या लक्षात येईल की त्याच्यामध्ये तुला मग युनिफॉर्म, डिझाईन, त्याचा बॅलन्स आणि लिमिटेड कलर्स. माझे पॅलेट फार लिमिटेड असते. किंवा ह्याच्यामध्ये बघितलं असतं तर लक्षात येईल की कंपोजिशन्स किंवा इथे साधारण आपल्या आयुष्यामध्ये जगतानाचे प्लस मायनस आहे.
फुलीगोळा.
आणि काम करताना म्हणजे काम करणं म्हणजे काही चित्र काढणं म्हणजे चित्र काढण्यासाठी विकण्यासाठी करणं असं नव्हे.
बरोबर.
हे साधारण बुद्धिबळाचं प्यादं, आपलं स्वप्न आणि पंख आणि या म्हणजे साधारण कसं असतं, आपल्या मनात जो विचार आपण जो अधोरेखित करतो ना, त्याचप्रमाणे चित्रातून अधोरेखित करण्याची पद्धत माझी आहे साधारण काम करण्याची. म्हणजे हा विमान आपण म्हणजे साधे साधे लॉजिक आपण वापरतो ना जे जगण्यामध्ये, आणि साधारण माझं सगळे चित्र जगण्याचे कन्सर्न असतात.
विमान.
आणि एका घरात जसं तुमचं दोघांचं लाईफ आहे तसंच आमचंही लाईफ आहे की ज्याच्यामध्ये व्हिज्युअली आम्ही बोलत असतो, तुम्ही अभिनयातून बोलत असता. <laughs> आम्ही आता ह्याच्यातही कसं आहे, पहिलंही चित्र आहे माझ्या की आपण काय म्हणतो प्रयत्न करत असतो आणि प्रयत्न करता करता तुमचे प्रयत्न फोल जातात, त्याचं ते प्रतिकात्मक चित्र आहे. आपण शार्पनर बघतो पण इतक्या बोल्डली, जसं माणिकची चित्र बघताना तुझ्या लक्षात आलं असेल की छोटं फॉर्म्स आणि मोठे फॉर्म्स एनलार्ज फॉर्ममध्ये बघताना आपल्याला जे त्याची गंमत असते तसंच ह्याचं आहे. ह्याच्यामध्ये छोटी वस्तू मोठे करून तुम्हाला त्याचं इंटेन्शन कळतं, ज्याच्यामध्ये शार्पनर आपण नेहमी शार्पनर वापरतो पण ह्याच्यामधलं जे प्रोसेस आहे ती तुम्हाला दिसते. खेळाशी संबंधित असतं आपलं जगणं आणि जगण्याबरोबरचे येणारे परिणाम, आणि हे सगळे परिणाम चित्रातून दिसत असतात. आता हा जो फॉर्म आहे हा आपण एवढासा बघतो, पण हा एवढा मोठा बघणं किंवा हे चित्र लावणं घरामध्ये, बकेट लिस्ट म्हणतो ना तसं बघ. आणि हे महत्त्वाचं काय माहिती आहे ना, याच्यामध्ये कलर स्कीम आणि ह्याचं कॉम्पोजिशन तुम्ही कसं करता. जसं हे ट्रेनचे शॉर्ट्स आहेत.
तर असं होतं हे छोटूसं exhibition, पण ज्याच्यात खूप मेहनत आहे आणि खूप पॅशन आहे आणि मला असं वाटतं की खूप मनापासून एखादी कलाकृती निर्माण होते तेव्हा आपला अख्खा सगळा जीव त्याच्यात ओतून ती तयार झालेली असते, त्यामुळे ती जिवंत होते असं मला वाटतं. आणि ह्यातलं एक मी घेणार आहे आता माझ्यासाठी, पण ते कुठलं घ्यायचं ते जरा ठरवते आणि मावशीला सरप्राईज देते, कारण तिला माहितीच नाही आहे की मी पण यातलं कुठलं तरी एक आर्टिकल घेणार आहे. कारण आजपर्यंत एक दोन वेळाच मी तिच्याकडून तिच्या एक्झिबिशनमधनं असं शॉपिंग केलं आहे, पण आज मी घेणार आहे काहीतरी आणि तिला सरप्राईज देणार आहे. मला हे खूप आवडलं आहे, तर मी हे घेणार आहे. छान आहे. त्याला फुलं आहेत, ही फुलं अशी फिक्स करायची आहेत जेव्हा आपण ते ठेवू तेव्हा. तर मी हे घेते. सो तुम्हाला हे कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि मावशीचं इन्स्टा पेज पण मी देते, जर तुम्हाला यातली काही आर्टिकल्स किंवा ही जी सगळी आहेत पेंटिंग्ज आहेत किंवा ही सिरॅमिकच्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला जर आवडल्या असतील तर तिलासुद्धा ते नक्की कळवा आणि जर हव्या असतील तरीसुद्धा तिला कळवा. तर भेटत राहूया, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.